PMPML ticket दरवाढीचा प्रस्ताव दाखल केला, मात्र या प्रस्तावाला आता सामाजिक संघटनांनी विरोध केलाय. पालिकेच्या मुख्य दरवाजासमोर भीक मांगो आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केला. याबद्दल आंदोलकांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधीनं.
PMPMLच्या संचालक मंडळाने जिल्हा परिवहन प्राधिकरणाकडे तिकीट दरवाढीचा प्रस्ताव दिलेला आहे, पण हा प्रस्ताव रद्द करावा, तिकीट दरवाढ मागे घ्यावी या मागणीसाठी सर्व सामाजिक संघटना महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर इथं आलेले आहेत. त्यांची नेमकी मागणी काय आणि त्यांनी PMP ही आता देशोधडीला लागलेली आहे, भिकेला लागली आहे, म्हणून त्यांनी आता भीक मागो आंदोलन चालू केले. माझ्यासोबत सामाजिक संघटनेचे प्रवासी मंचचे अध्यक्ष जुगल लाटे आहेत. तुम्ही काय आज आंदोलन जे केले, काय तुमची याच्या मागची भूमिका आहे?
PMP ही एकमेव सार्वजनिक वाहतूक संस्था 60 लाख पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांसाठी आहे, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. PMPML बोर्डावर हे 7 संचालक महापालिकेचेच असून सुद्धा त्यांनी 4 वर्षात त्यांनी डबघाईला आणलेली, दुरवस्थेला आणलेली आहे. ते स्वतः चालवत नाही आणि त्याला कशाही प्रकारची मदत देण्यास ते सर्व प्रकारची मदत देण्यास ते नकार देत आहेत. साधं जकात माफीचा जे प्रस्ताव दिला होता तो सुद्धा त्यांनी रद्द केला. व्यासपीठावरनं सांगतात की सार्वजनिक वाहतूक महत्वाची आहे, लोकांनी बसमधनं प्रवास करायचा, खाजगी वाहनं वापरायची नाही.
मला एक सांगा की आज तुम्ही जे आंदोलन केले, या आंदोलनाचे जे पैसे आहेत, तुम्ही आता हे पैसे नंतर कशा पद्धतीने तुम्ही आयुक्तांना देणार?
याच्यात नागरिकांच्या भावना महत्वाच्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हाला तुमचं कर्तव्य कळत नाही याची जाणीव करून देण्यासाठी हे प्रतिकात्मक आम्ही 1 रुपया प्रत्येक नागरिकाकडनं घेऊन त्यांना महानगरपालिकेला देणार आहोत, त्या आयुक्ताला देणार आहोत, महापौराला देणार आहोत आणि स्थायी समितीला अध्यक्षांना देणार आहोत. मनातली आता थोडी बहुत जरी लाज शिल्लक असली तर त्यांनी नागरिकांच्या भावनांचा विचार करावा आणि दरवाढ रद्द करण्यासाठी PMP ला पूर्ण मदत करावी.
या ठिकाणी विवेक वेलणकर सुद्धा आले आहेत. त्यांनी सुद्धा कोट वगैरे घालून, ज्या पद्धतीने PMPML चे अधिकारी स्वतः कोट घालून ऐशोआरामात राहतात, पण नागरिकांना देशोधडीला लावतात, नागरिकांना त्या मोठ्या प्रमाणात त्रास देतात, तुम्ही काय सांगाल?
नाही, मुळात PMCची आत्ताची अवस्था अशीच आहे, स्वतः सुटाबुटात, पण स्वतःचं पोर PMPML त्याला मात्र सांभाळायची तयारी नाही. त्याला 4 वर्षाच्या मुलाला म्हणतात तुझ्या पायावर उभा राहा नाही तर मर तिकडं. ही भारतीय संस्कृती नाही. आपल्या मुलाला आपण सांभाळलंच पाहिजे आणि हे आपलं नैतिक आणि कायदेशीर कर्तव्य आहे. हे PMC विसरली आहे, म्हणून आम्ही त्यांना हे प्रतिकात्मक भीक मागा आंदोलन करून त्यातनं मिळणारे पैसे त्यांच्याकडे नेऊन त्यांना हे विनंती करणार आहोत.
नक्कीच तिकीट दरवाढीला सर्व स्तरातून विरोध होतोय. आता तरी प्रशासनानं तिकीट दरवाढीचा फेरविचार करावा आणि ही तिकीट दरवाढ कोणत्याही परिस्थितीत मागे घ्यावी अशी सामाजिक संघटनांची मागणी आहे. कॅमेरामॅन निलेश सोबत Rohan Gawali, next generation news, Pune.